दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी दहिवडी या ठिकाणी श्री सिद्धनाथ देवाची रथ मिरवणूक यात्रा सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत कार्यक्रम होणार आहे. तरी रथ मिरवणूक यात्रेत वाहनांचा अडथळा निर्माण होऊन वाहतुकीची कोंडी होऊ नये याकरता खाली दर्शवल्याप्रमाणे वाहतूक व्यवस्था करण्यात आली. सिद्धनाथ मंदिर ते मुख्य रस्त्यानं मार्डी चौक, मायणी चौक, फलटण चौक, एस टी स्टँड ते परत मुख्य रस्त्यानं पंचायत समिती मार्गे तेली चौक ते सिद्धनाथ मंदिरपर्यंत होणार आहे. सदर रथ मिरवणूक अनुषंगानं मोठ्या प्रमाणात जनसमुदाय येण्याची शक्यता आहे, त्यामुळे वाहतुकीचं नियोजन योग्य रीतीने करणं आवश्यक आहे. तरी दहिवडी एस टी स्टँड ते सिद्धनाथ मंदिर कॉर्नर असा रोड वाहतुकीसाठी बंद करून गोंदवले बुद्रुक ते पिंगळी बुद्रुक चौक मार्ग एस टी स्टँड दहिवडी असा पर्यायी मार्ग कर-, तयार करण्यात आलेला आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.